आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यापासून चाळीस किलोमीटर अंतरावर असलेल्या अकलापूर या गावात स्वयंभू दत्त मंदिर आहे. या मंदिरात संत ज्ञानेश्वर, निवृत्तीनाथ, सोपानदेव आणि मुक्ताबाई यांनी मुक्काम केला होता. तुम्हाला या मंदिराच्या इतिहासाविषयी माहित आहे का? चला तर जाणून घेऊयात. एका आख्यायिकेनुसार शेकडो वर्षांपूर्वी राहुरी तालुक्यातील संत कवी महिपती महाराज यांचे टाळकरी म्हणजेच कोंडाजी बाबा यांच्या स्वप्नात येऊन देवाने दृष्टांत दिला की गावाच्या उत्तरेकडे असलेल्या टेकडीतून मला बाहेर काढ. नंतर त्यांनी याबाबत गावकऱ्यांना सांगितले असता सर्व गावकरी एकत्र येऊन गावाच्या उत्तरेकडील टेकडीवर म्हणजेच अनुसया टेकडीवर गेले. तेथे पाहणी करत असताना वरच्या बाजूस मध्यभागी त्यांना एक चीर पडलेला भाग दिसला. गावकऱ्यांनी धार्मिक पूजा करून उत्खनन केले असता साक्षात दत्त महाराजांची वालुकामय मूर्ती प्रकट झाली. नंतर गावकऱ्यांनी त्या मूर्तीचा महाअभिषेक करून छोटेसे मंदिर उभारून प्राण प्रतिष्ठा केली. तो दिवस होता वैशाख शुक्ल बारा. आजही या दिवशी येथे मोठा भंडारा होतो. नंतर कालांतराने या मंदिराचा जीर्णोद्धार झाला. विशेष म्हणजे पैठणहून आळंदीला जाताना श्री संत ज्ञानेश्वर, निवृत्तीनाथ, सोपानदेव आणि मुक्ताबाई यांनी या मंदिरातच मुक्काम केला होता. म्हणूनच आपल्याला या मंदिरात त्यांच्या मूर्त्या पाहायला मिळतात. तसेच दृष्टांत दिलेल्या भक्ताची म्हणजेच कोंडाजी बाबांची समाधी सुद्धा आपल्याला या मंदिरात पाहायला मिळते. तर अशा या ऐतिहासिक आणि आध्यात्मिक पार्श्वभूमी असलेल्या मंदिराला तुम्ही भेट दिली आहे का? आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी I love नगरच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.